Chatakdar By Mohiniमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण गुलाबजाम केलेले आहे. तुम्ही गुलाबजाम पाहू शकता, अगदी सॉफ्ट झालेले आहेत. आतपर्यंत पाक अगदी व्यवस्थित छान मुरलेला आहे. तर असे मऊसूद गुलाबजाम कसे बनवायचे हे आज आपण पाहणार आहोत. आज आपण रेडीमेड मिक्सर वापरून हे गुलाबजाम बनवलेले आहेत. गुलाबजाम तुम्ही पाहू शकता खूप छान झालेले आहे. तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Chatakdar By Mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतात. शक्यतो गुलाबजाम बनवताना येणारे प्रॉब्लेम म्हणजे तेलात घातल्यावर गुलाबजाम विरघळतात किंवा त्याला क्रॅक पडतात किंवा आतपर्यंत पाक व्यवस्थित जात नाही किंवा ते मऊसूद होत नाही. तर आज आपण पाहणार आहोत असे मऊसूद आणि रसरशीत गुलाबजाम कसे बनवायचे ते. चला मग तर वेळ न घालवता गुलाबजाम बनवायला सुरुवात. गिट्सचं मिक्सर घेतलेलं आहे, अर्धा किलोचं मिक्सर आहे. जसं हवं तसं पाणी घालून मिक्सर अगदी छान भिजवून घ्यायचं आहे. तर ह्या ठिकाणी मी पाण्याचा वापर केलेला आहे. तुम्हाला हवं असेल दूधही तुम्ही वापरू शकता. आपल्याला हे मिक्सर अगदी पातळही नाही करायचं किंवा अगदी घट्टही ठेवायचं नाहीये. मध्यम मिक्सर छान बनवून घ्यायचं आहे. तर जवळपास मी पाच ते सहा मिनिटांकरता मिक्सर अगदी छान मळून घेतलेला आहे. पाच ते सहा मिनिटांकरता ते भिजत ठेवूयात आणि तोपर्यंत पाकाची तयारी करू. या ठिकाणी अर्धा किलो गुलाबजामचं पॅकेट घेतलेलं आहे. तर दीड किलो साखर म्हणजेच पंधराशे ग्रॅम साखरेचा आपण पाक बनवणार आहोत. वाटीच्या साहाय्याने मोजून घेतलं तर आठ वाटी साखर आपण घेतलेली आहे. सोळाशे एम एल पाणी घेतलेलं आहे. जर मेजरिंग कप नसेल, ज्या वाटीच्या साहाय्याने आपण साखर मोजून घेतलेली आहे त्याच वाटीच्या साहाय्याने नऊ वाटी आपण पाणी वापरलेलं आहे. जर मेजरिंग कप नसेल तर अशा प्रकारे तुम्ही वाटीच्या साहाय्यानेही मोजून घेऊ शकता. आठ वाटी साखर आणि नऊ वाटी पाणी या ठिकाणी आपण वापरलेलं आहे. मोजून घेतलं दीड किलो साखर आणि सोळाशे एम एल पाणी घेतलेलं आहे. हा पाक आपल्याला एक तारी किंवा दोन तारी बिलकुल करायचा नाहीये. साखर विरघळू द्यायची आहे आणि साखर विरघळल्यानंतर एक ते दोन मिनिटांकरता पाक उकळू द्यायचा आहे. या ठिकाणी साखर विरघळत आलेली आहे. दोन ते तीन चमचे दूध घालूयात, जेणेकरून साखरेमध्ये जर काही घाण असेल ती घाण सेपरेट होण्याकरता आपण या ठिकाणी दुधाचा वापर केलेला आहे.
तर ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जे साखरेमध्ये काही घाण असेल तर ती साईडला लागलेली आहे, ती आपण काढून घेऊयात. चमच्यानेही काढून घ्यायची आहे आणि पाक झाल्यानंतर आपण पाक गाळूनही घेणार आहोत, त्यामुळे पाक अगदी स्वच्छ होतो. त्या चमचा वेलची पूड घातलेली आहे, ती दाखवायची राहून गेली. साखर विरघळल्यानंतर दोन ते तीन मिनिटांकरता पाक आपण छान उकळून घेतलेला आहे. गॅस बंद करूयात आणि पाक गाळून घ्यायचा आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता गुलाबजाम करता पाक हा तयार आहे. पाक अगदी गरम आहे तर तो झाकून ठेवायचा आहे. या ठिकाणी जवळपास सहा ते सात मिनिट झालेले आहेत. मिश्रण आपण पुन्हा एकदा एकसारखं करून घ्यायचं आहे. तर हातांना तूप लावायचं आहे आणि छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत. गोळे बनवताना आपण छोटेच गोळे बनवणार आहोत. बॉल्स बनवताना आपण छोटेच बॉल्स बनवायचे आहेत, कारण तेलात घातल्यावर ते फुलतात आणि पाकात घातल्यावर तर आणखी फुलतात. त्यामुळे अशा प्रकारे छोटे छोटे बॉल्स आपण बनवून घेतलेले आहेत. सर्वात महत्त्वाचं, बॉल्स बनवताना पीठ हातावर रगडून घ्यायचं आहे आणि नंतर बॉल्स बनवायचे आहेत. बॉल्स बनवताना त्याला बिलकुलही क्रॅक जाता कामा नये. जर क्रॅक गेला तर तेलात सोडल्यानंतर ते क्रॅक्स आणखी वाढत जातात. तेलही गरम झालेलं आहे. गुलाबजाम तळण्याकरता आपल्याला अगदी गरमही तेल नकोय आणि अगदी थंडही तेल नकोय, मध्यम असं तेल आपण गरम करून घेणार आहोत. तर गुलाबजाम सोडायचे आहेत. सुरुवातीला ते थोडे सेट होऊ द्यायचे आहेत. सेट झाल्यानंतर त्यांना पलटी करून घेऊ. तर ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता गुलाबजाम कुठेही फुटलेले नाहीयेत किंवा त्याला क्रॅकही गेलेला नाहीये. तर सर्वात महत्त्वाचं, गुलाबजामचे बॉल्स बनवताना ते बॉल्स अगदी व्यवस्थित बनवून घ्यायचे आहेत. ते बॉल्स जर आपण नीट बनवले तर गुलाबजाम कुठेही फुटत नाही किंवा त्याला क्रॅकही जात नाही. गुलाबजाम तळून घेताना गॅस अगदी मंद आचेवर ठेवायचा आहे किंवा लो टू मीडियम फ्लेमवर ठेवायचा आहे. गुलाबजामला गोल्डन कलर येईपर्यंत आपण छान ते तळून घेणार आहोत. या ठिकाणी गुलाबजाम तळून तयार आहेत, काढून घेऊयात. तर अशाच प्रकारे इतर गुलाबजामही तळून घ्यायचे आहेत. आचेवर गुलाबजाम तळून घेतल्यामुळे ते आतपर्यंत छान शिजले जातात आणि त्यामध्ये पाकही आतपर्यंत छान मुरला जातो. गुलाबजाम तळून घेताना सतत वर खाली करत राहणं महत्त्वाचं आहे, नाहीतर एका साईडने ते लालसर राहतात, दुसऱ्या साईडने व्यवस्थित तळले जात नाही. सतत वर खाली करत राहणं हे महत्त्वाचं आहे. आपण गरम पाकामध्येच गुलाबजाम घालणार आहोत. अगदी गरम पाकामध्येही गुलाबजाम नाही घालायचे किंवा अगदी थंड पाकामध्येही नाही घालायचे. उकळत्या पाकामध्ये जर आपण गुलाबजाम घातले तर ते एकदम विरघळू शकतात. तर त्याकरता पाक गरम पाहिजे, पण तो अगदी उकळताही नको. पाकामध्ये गुलाबजाम घातल्यानंतर प्रत्येक गुलाबजामवर थोडा थोडा पाक घालायचा आहे, जेणेकरून ते लवकर मुरले जातील. गुलाबजाम तळल्याबरोबर आपण लगेचच पाकामध्ये घालणार आहोत आणि अशा प्रकारे त्यावर थोडा पाक घालायचा आहे.
गुलाबजाम आपण दोन तासाकरता झाकून ठेवूयात. ह्या ठिकाणी दोन तास झालेले आहेत. सजावटीसाठी आपण काजूचे काप घालू शकतो किंवा पिस्त्याचे कापही घालू शकतो. दोन तासामध्येच गुलाबजाम अगदी छान मुरलेले आहेत. जर तुम्ही गरम पाकामध्ये गुलाबजाम घालणार असेल तर दोन तासात गुलाबजाम हे तयार होतात आणि अगदी छान मुरलेही जातात, खायलाही अगदी स्वादिष्ट लागतात. तर असे मऊ रसरशीत गुलाबजाम बनवायचे असेल तर अशा प्रकारे तुम्ही बनवून पहा, गुलाबजाम अप्रतिम होतात. थोडे थंड झाल्यानंतर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. दहा ते पंधरा दिवस गुलाबजाम अगदी छान टिकतात. एक गुलाबजाम आपण कट करून बघूया. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर मऊसूद गुलाबजाम झालेले आहेत. पाक अगदी आतपर्यंत छान मुरला गेलेला आहे आणि हे गुलाबजाम फक्त दोन तासामध्ये अगदी छान मुरलेही गेले आहेत. तर अशा प्रकारे आपले मऊसूद रसरशीत गुलाबजाम तयार आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही गुलाबजाम करून पहा आणि मला सांगा कसे वाटले ते. तर अशाच नवनवीन दिवाळी फराळासाठी आणि गोडाच्या रेसिपीसाठी चटकदार बाय मोहिनीला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही Recipe पाहिली तर त्यासाठी तुमचे खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन Recipe बरोबर.